निसर्ग साखळीत प्राणी पक्ष्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. या प्राण्यापक्ष्यांचं संगोपन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे. या उदात्त हेतूने ISLAMPUR येथील पक्षीमित्र आशफाक अत्तार आणि त्यांच्या पत्नी सौ गुलजार अत्तार यांनी आपल्या अंगणामध्ये पक्ष्यांसाठी घरटी बनवली आहेत. या घरट्यांमध्ये दररोज चिमण्यांचा मोठ्या प्रमाणात राबता आहे. चिमण्यांसह लालबुडाचा पक्षी, कोकिळ, कबूतर यास अनेक प्रकारचे पक्षी त्यांच्या अंगणामध्ये विहार करत आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून चिमण्यांचा किलबिलाट त्यांच्या अंगणामध्ये सुरू असतो. त्यांचा चिवचिवाट आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने होणारी पहाट त्यांना एक वेगळा आनंद देऊन जात असते. अत्तार दाम्पत्याने तयार केलेल्या घरट्यांवर पक्षी वाचवा निसर्ग वाचवा, पक्ष्यांचे रक्षण सुखसमृद्धीचे लक्षण, चलो आज आदमी से फरिश्ते बन जाए, एक पक्षी की जान बचाए, पक्षी है खेतों की शान, जीवन में एक नियम बनाओ, पक्षियों को घर का सदस्य बनाओ, पक्षी बचाओ जीवन बचाओ असे एक ना एक अनेक संदेश लिहून पक्ष्यांविषयी जनजागृती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. गेल्या 6 वर्षापासून पक्षीमित्र आशफाक अत्तार यांचा हा उपक्रम सुरू आहे. त्यांचा सुरू असणारा उपक्रम पाहून समाजामध्ये जनजागृती होत आहे. अनेक जण त्यांच्या उपक्रमाचं अनुकरण करत आहेत. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाला हातभार लागत आहे.
येथील महत्त्वाचे घटक असणारे पक्षी पर्यावरण रक्षक आहेत. ते आपल्याला खूप काही शिकवतात. त्यांच्यापासून मानवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही. आपण मात्र त्यांचं अन्न पाणी निवारा हिरावून घेतोय. दिवसेंदिवस त्यांची संख्या कमी होऊ लागलेली आहे. आपण पर्यावरणाची हानी करतो आहोत. त्याचा परिणाम या पक्ष्यांच्यावर होतोय आणि हे पक्षी नामशेष व्हायला लागले. भविष्यात अशीच स्थिती राहिली तर पर्यावरणाचा ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले. अनेक प्राणी पक्षी अन्न पाण्या वाचून तडफडून आपले प्राण सोडतायत. आपण या पक्ष्यांच्या अन्नाचा घास होऊया, पाण्याचा थेंब होऊया आणि या पक्ष्यांचे प्राण वाचवूया आणि पर्यायानं पर्यावरणाचं संवर्धन आणि रक्षण करूया.
20 मार्च जागतिक चिमणी दिवस, पक्ष्यांच्या प्रती जागृती निर्माण करणारा हा दिवस. हा एक दिवस पुरता मर्यादित नसून गेली 6 वर्ष झाले आम्ही हा दिवस अगदी आनंदाने साजरा करत आहोत. वाढतं शहरीकरण, आधुनिकीकरण यामुळे पक्षी नामशेष होऊ लागलेले आहेत. त्यातच मोबाईलच्या रेंजमुळेही पक्ष्यांच्यावरती विघातक परिणाम होऊ लागलेले आहेत. आम्ही आमच्या अंगणामध्ये पुठ्ठ्यांची घरटी बनवलेली आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची तजवीजही केलेली आहे. त्यामुळे चिमणीसह अनेक विशिष्ट प्रकारचे पक्षी आमच्या अंगणामध्ये नियमितपणे येत आहेत, वास्तव्यास आहेत. त्यांच्या चिवचिवाटानं आणि किलबिलाटानं आमचा परिसर आनंदमय झालेला आहे. निसर्ग साखळीतील कीटकभक्षी हे चिमणी हा एक छोटासा जीव परंतु फार उपयोगी आहे.
Bureau report, SBN Marathi, Islampur.